Everyone, respect principal, teacher and dear my friend. My name is Harshita More, I study class eight. Today I am very happy to stand here and speech of four lines about Independence Day. We celebrate Independence Day on fifteen August every on this day nineteen forty-seven. Our great freedom from British rule. It is a very important day. Our great fighter like Mahatma Gandhi, Bhagat Singh and Subhash Chandra Bose, Subhash Chandra Bose and Jawaharlal Nehru fought bravely to make India fought bravely to make of India free India because of their sacrifice. We are living we are living in a sacrifices sold Mahatma Gandhi remember. Fought bravely, their hard work can be thankful to them. Sing the national award. Sing the Mahatma Gandhi National Award and citizens organize function and proud of you. Jai Hind, Jai Bharat. Thank you and happy Independence.
माझे नाव धनिष्ठा आहे. आज पंधरा ऑगस्ट आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. आपल्या भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले. मला माझा भारत देश खूप खूप आवडतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
स्वातंत्र्य करण्यास तळहाती घेऊनी प्राण, बलिदानाचे कफन बांधून लढले क्रांतीवीर महान. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, पूज्य गुरुजन वर्ग व उपस्थित माझ्या देशबांधवांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शिवानी आहे. आज पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन. सर्वप्रथम सर्वांना भारताच्या स्वातंत्र्य दिनाला हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून झाला. त्याआधी आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीत होता. आपल्या देशाला मुक्त करण्यासाठी कितीतरी क्रांतिकारांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, तेव्हा जाऊन आपला भारत देश स्वातंत्र्य देश झाला. आज आपण स्वतंत्र शिक्षण घेतो, आपले स्वप्न पुरतो पूर्ण करतो त्या थोर सैनिकांमुळे. त्या थोर सैनिकांना नमन करण्याचा हा दिवस आहे.
स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. त्यासाठी आपल्या देशातील महापुरुषांनी आणि क्रांतिकारांनी आपल्याला प्राणांची आहुती दिली. त्या कार्यांची आठवण करता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी अशा हजारो क्रांतिकारांनी देश लढ्यात मदत केली होती. त्या सर्व शूरवीरांना आपण वंदन करूया. स्वातंत्र्यानंतर आपला भारत देश विज्ञान, शेती, क्रीडा अशा अनेक प्रगतीने पुढे आहे. धन्यवाद.
आज पंधरा ऑगस्ट आहे. आज आपण इथे भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले.
आज आपण त्या सर्व सैनिकांना सलाम करूया. पंधरा ऑगस्ट हा आपण राष्ट्रीय सण म्हणून साजरा करतो. हा दिवस आपल्याला देशप्रेमाची शिकवण देतो. जय हिंद, भारत.
रानी है. आज पंद्रह अगस्त है. यह हमारे भारत का स्वतंत्रता दिन है. इस दिन हम तिरंगा फहराते हैं. आज अभिमान का दिन है. इस दिन हम तिरंगा फहराते हैं. आज हम राष्ट्रगीत गाते हैं. इस दिन हम देश के वीरों को नमन करते हैं. मुझे मेरा देश बहुत पसंद है. जय हिंद, जय भारत.
ऑगस्ट आपण भारताचा स्वातंत्र्य दिन करण्यासाठी इथे जमलो. प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, भारत.
तर माझे नाव दिव्या आहे आणि मी इयत्ता चौथी शिकते. आज पंधरा ऑगस्ट म्हणजेच आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला इंग्रजाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. या दिवशी आपण शूर स्वातंत्र्य सैनिकांना वंदन करतो. मला माझ्या भारत देशाचा खूप अभिमान अभिमान आहे. सर्वांना स्वातंत्र्य स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
Welcome to the Honorable Chief Guest of the day. I wish you all very happy Independence Day. Today we have gathered here to celebrate seventieth Independence Day. This is a great national event. India celebrates its independence on fifteen August. It is celebrated to remember the day we got freedom from the British in nineteen forty-seven. Independence is celebrated with equal institutions in every government and private institution, including school, college and universities. India achieved its independence with great struggle and effort. Several freedom fighters and many great many sacrificed their lives to achieve the nation freedom from the British rule. The moment of independence in India was started by the Indian freedom fighter under the leadership of the Mahatma Gandhi. It is united the spirit of freedom and love for the land. But we all know this freedom is hard uh, under the are because of sacrifice and struggle. Behind all of that, we have a nuclear power country. We have a large and brave army. Our border are protected. We are, are the world's largest democracy of free and happy peoples. We have to be united. We need to look at the problems and find the solution immediately as our great leaders.
Mahatma Gandhi said the future depends on what we do in the present. Therefore, we have our today for better tomorrow. Now it's our turn to continue the large, large, legacy of doing something great for our gen- generation. Jai Hind, Jai Bharat. Thank you.
Name is Nikhat. Today is fifteen August. We are celebrating Independence Day. We got independence on fifteen August nineteen forty-seven. Independence Day is national festival in our country. We remember on freedom fighters on this day. I am proud to be an Indian. I love my country very much. Jai Hind, Jai Bharat. Thank you.
आज हमारे देश का स्वतंत्र दिवस है. सर्वप्रथम आप सभी को मेरी ओर से स्वतंत्र दिवस की अधिक शुभकामनाएं. पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस को अंग्रेजों की गुलामी से आज़ादी मिली थी. इस साल हम अपने देश का स्वतंत्र दिवस मना रहे हैं. स्वतंत्र दिवस देश के महान स्वतंत्र सैनिकों की याद दिलाती है. हमें अपने देश पर गर्व है. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अनुष्का आहे. आज पंधरा ऑगस्ट रोजी आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देश स्वतंत्र झाला. अनेक स्वतंत्र सैनिकांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले. आज आपण त्यांना वंदन करूया. त्यांच्या बलिदानामुळे भारत स्वतंत्र झाला. आपल्या देशाचे नाव जगात उंचवण्याचे नेहमी प्रयत्न करूया. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
Good morning everyone. My name is Apeksha. Today is fifteen August and we are celebrating seventy-eighth Independence Day. Independence Day is the most important day for India. On this day in nineteen forty-seven, India got freedom the British rule after long year of years of slavery. Our great freedom fighters devoted their whole life for independence of our country. So we must respect all of them. It is national festival of India. Today we are so lucky that we live in live in and Independence Day. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
मला माणुसकी धर्म आहे या देशाचा, फक्त देशासाठी जगा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अर्पा आहे. आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन आहे. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारत देशाला स्वातंत्र्य सहजासहजी नाही. त्यासाठी अनेक शूरवीरांना आपल्या प्राणांचे बलिदान दिले. देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या या पराक्रमी वीरांना आपण सलाम करूया आणि देशाचा अभिमान बाळगूया. आज आपण सर्वांनी मिळून भारत देशाला जगातील एक स्वच्छ आणि सुंदर देश बनवायची प्रतिज्ञा धरूया. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
My name is Fauzia. Respected principal, teacher, parents, and all my dear friends. Today I am going to speak a wee word about Independence Day. At first, I wish you all a very happy Independence Day. Friends, as we all know that fifteenth August is a day of honor and pride for every Indian. On this day in nineteen forty-seven, India got independent from British rule. Our freedom fighter like Mahatma Gandhi, Pandit Jawaharlal Nehru, Subhash Chandra Bose, Lokmanya Tilak, Bhagat Singh, Mangal Pandey and many others devoted tried whole life is for the freedom of our country. Today, let's salute all those freedom fighters and leaders. Today we are developing rapidly in the fight for of technology, education, sports and many others, which could not be possible without freedom. So it is our duty to work hard for the country development and progress. Let's all those today to do our best and make to our country the best country in the world. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
My name is Ankush Maurya. Today is fifteenth August and we are celebrating seventy-eighth Independence Day. At first, I wish you all a very happy Independence Day. Important day is the most important day for India. The, on this day in nineteen forty-seven, India got to freedom from the British rule. After long year of slavery, our great freedom fighters devoted their whole life for the, the independence of our country. So we must respect all of them. At first, it is a national festival of Ind- India. Today we are so lucky that, that live in independence country. Thank you. Jai Hind, Jai Bharat.